सुंदर कॉन्फरन्स आपण करतो. USAमधल्या एका ऑर्गनायझेशनशी आपण संबंधित आहात आणि त्यांच्या कोलॅबोरेशननी आपण कॉन्फरन्स घेतो आहे. याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. म्हणजे माझ्या इतक्या बिझी शेड्यूलमधून कसा तरी मी अगदी वेळ काढला आणि मी इथपर्यंत पोहोचले. 12 वर्षात पहिल्यांदा ते इंटरनॅशनल कॉन्फरन्ससाठी तुम्ही मला बोलवलं आणि इतकी सुंदर कॉन्फरन्स अरेंज केली, त्याबद्दल खरोखर मनापासून सगळ्यांचं तुमचं अभिनंदन करते. या पद्धतीनेच पुढे पुढे सरकत राहा, म्हणजे कुठेही थांबू नका. स्वतःचाही प्रोग्रेस थांबवू नका, महाविद्यालयाचाही थांबवू नका, असं मी म्हणेन. स्कोप खूप आहे आपल्याला. म्हणजे आपण नवापूरमध्ये आहोत, आपण आदिवासी भागात आहोत वगैरे हा विचार मनातून काढून टाका, अगदी काढून टाका. कारण 22 वर्ष मी पण याच भागात होते आणि त्या 22 वर्षात या महाविद्यालयाने भरपूर प्रोग्रेस केलेला आहे. आणि जी संस्था आपल्याला लाभलेली आहे त्या संस्थेला आपण जर पटवून दिलं की हो, आम्ही छान करतोय आणि करू शकणार आहे, तर नक्कीच ते 10 हात आपल्यासमोर येतात आणि ते आपण करू शकतो. तर सुरुवात तुम्ही केलेलीच आहे आता. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा अगदी मनापासून कौतुक करते.